आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shivratri निमित्त वारूळवाडी नारायणगावचे ग्रामदैवत श्री भागेश्वर महाराज देवस्थानच्या यात्रेमध्ये तीनशे बैलगाड्यांनी सहभाग नोंदवला. माघ कृष्ण तेरा शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी साजरा झालेल्या भागेश्वर महाराज यात्रेमध्ये भागेश्वर मंदिराला आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. या यात्रा उत्सवानिमित्त दिनांक सात आठ रोजी भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आले होते. या बैलगाडा शर्यतीमध्ये तीनशे बैलगाड्यांनी सहभाग घेतला होता, अशी माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश मामा पाटे यांनी दिली आहे. शिवरात्रीनिमित्त पहाटे भागेश्वर महाराजांना अभिषेक करून सकाळी आठ वाजता मांडव डहाळेंची मिरवणूक काढण्यात आली. या दिवशी मंदिरामध्ये खिचडी, केळी, राजगिरा लाडू वाटप करण्यात आले असून हजारो भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. याशिवाय जागतिक महिला दिनानिमित्त अकरा भाग्यवंत महिलांना नथ आणि पैठणी देण्यात आली. बैलगाडा शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकासाठी एक्क्याऐंशी हजार रुपये, फळीफोड अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी एकाहत्तर हजार रुपये, फळीफोड सात हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी एकसष्ट हजार रुपये, फळीफोड पाच हजार रुपये, तसेच फायनलमध्ये येणाऱ्या गाड्यांसाठी चार मोटरसायकली, सहा बैलगाडे, दोन फॅन, दोन इन्व्हर्टर बॅटरी, चार सायकली, दोन मिक्सर, दोन कुट्टी मशीन, दोन गिरण, दोन शेतातील पेट्रोल पंप, दोन कूलर अशी लाखो रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली. या यात्रेमध्ये पहिल्या दिवशी आर्वी पिंपळगाव येथील नानासाहेब महादेव गुळवे यांच्या गाड्यानं प्रथम क्रमांक पटकावला. पेठ येथील महेंद्र कडुसकर आणि गुंजाळवाडी येथील नतुशेठ मनाजी मुळे यांच्या गाड्यानं द्वितीय क्रमांक मिळवला, तर संतोष दत्तात्रय शिंदे यांच्या गाड्यानं तृतीय क्रमांक पटकावला. घाटाचा राजा म्हणून शरद गंगाधर पाचपुते, प्रशांत मच्छिंद्र डोंगरे यांच्या गाड्यानं नंबर मिळवला असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश पाटे, वारुळवाडीचे सरपंच राजेंद्र मेहर आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष आशिष भाऊ फुलसुंदर यांनी दिली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, वारूळवाडी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.